नमस्कार मंडळी, जय श्रीराम. मी Ashok Kaudare, स्वागत आहे आपलं. आज सोमवती अमावस्येचं एक साधून म्हटलं शंकराच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन येऊ. मग काय विचार केला, म्हटलं चला बच्चा कंपनी आपण त्या ठिकाणी जवळ कुठेतरी आपल्या तीर्थक्षेत्रामध्ये जाऊन दर्शन घेऊन येऊ. तर ही बच्चे मंडळी, युग, भक्ती, आराध्या आणि बाकी मंडळी, म्हटलं चला. मग गाडीची चावी घेतली, स्टार्टर मारला आणि निघालो. या ठिकाणी म्हटलं मंदिरात जायचंच आहे तर चला. पुढे गेल्यानंतर एक ठिकाणी हार आणि देवासाठी बेल घेतला आणि बेल घेतल्यानंतर चला म्हटलं आता पुढचा प्रवास चालू करू. महाशिवरात्रीला याच मंदिरामध्ये खूप मोठी दर्शनासाठी रांग असते. आणि त्यानंतर पुढचा प्रवास या ठिकाणी मंदिरात पोहोचलो आम्ही सगळे बच्चे मंडळी आणि आम्ही.
लगेचच मग भोळेशंकरचं दर्शन घेतल्यानंतर बच्चे मंडळी आणि मी गणपती बाप्पा, विठ्ठल रखुमाई आणि श्री दत्तचं दर्शन घेऊन या ठिकाणी बाहेर बच्चे कंपनी बाहेर येऊन मंदिराच्या आजूबाजूच्या आवारामध्ये खेळू लागली. तसेच मी म्हटलं थोडासा फेरफटका मारून येऊ. या ठिकाणी फेरफटका मारल्यानंतर पुढे पुढच्या बाजूला या ठिकाणी संगमेश्वर म्हणजे दोन नद्यांचं या ठिकाणी संगम आहे, म्हणून या मंदिराला संगमेश्वर असे नाव पडलेले. मस्तपैकी खूप निसर्गरम्य.